नगरमधील माझे सर्व सहकारी सरफराज सय्यद, असलम शेख, रजाक पठाण, शमुद्दीन शेख, मंचावर उपस्थित माझे मित्र उमेददादा पाटील, राजाभाऊ रसाळ, चरणराजी चौरे, रमेश बारसकर, विक्रम देशमुख, चंद्रकांत गोडसे, सत्यवान देशमुख, राजू रसाळ, नाईकवाडी नगरमधील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, आता सरफराज सय्यद आपण मागणी केली, उमेशदादांनी सविस्तर असं निवेदन निवेदन केलेलं आहे. आज आपण पाहिलं की मोहोळ मतदारसंघाचा ज्यावेळेला निकाल लागला त्यावेळेला मोहोळमध्ये टोटल मोहोळ शहरातून साडे पंधरा हजाराचं मतदान झालं आणि त्या साडे पंधरा हजारामध्ये जवळजवळ बारा हजार मतदान हे राजू खरे ना झालं. म्हणजे मोहोळनं जवळजवळ दादा ऐंशी टक्के मतदान मोहोळ शहरानं हे मला केलेलं आहे. मी एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला आश्वस्त करतो की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊवर असणारं हे शहर, या शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त करणं, या शहरातली एक एक कार्यालय पळवून नेणं, या शहरामध्ये आया बहिणीही सुरक्षित नव्हत्या, अशा पद्धतीची तानाशाही, दडपशाही, दादागिरी आणि जुलमी राजवट उलटून आपण एक नवा इतिहास केलेला आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला खऱ्या अर्थानं मोहोळमध्ये स्वातंत्र्याची पहाट आपण पाहिलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आज मी या नाईकवाडीतल्या नगरातल्या सत्काराच्या निमित्तानं आपल्याला आश्वस्त करतो की मी पाठीमागेही कित्येक सभेतून बोलत असताना सांगितलं की मोहोळ शहरावरती जाणीवपूर्वक अन्याय केला गेला. ज्यांच्या घरात चाळीस चाळीस वर्षाची सत्ता होती, परंतु त्या माणसांनी कधीही या मोहोळ शहराचा विकास केला नाही. दुष्काळासारख्या बिकट अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पाण्यासाठी वनवन भटकायची वेळ आली. त्यावेळी आपण पाहिलं की जवळजवळ मी सतरा टँकर स्वखर्चानं लावून मोहोळकरच्या जनतेची तहान भागवण्याचं काम करत होतो. आणि ज्या वेळेला काल मतदानाचा निकाल लागला त्यावेळी मोहोळची जनता दादा खूप म्हणजे माझ्या आयुष्यामधला हा क्षण कधी न विसरणार आहे की मोहोळमधल्या ज्या माझ्या आया बहिणी आहेत त्यांनी त्या दिवशी मात्र ताबडतोब पाणीवाला दादा म्हणून तुतारीचं बटन दाबलं.
कारण जवळजवळ आज बारा हजार मतदान मला पडलं आणि या निकालाचा एक मार्गच मोहोळ शहरानं बदलून टाकला. ज्यावेळी मतदान केंद्रामधून आम्ही त्या मतपेट्या बघत होतो त्यावेळेला त्या अनगरच्या पेट्या फुटल्यावर दोन फेऱ्या तीन फेऱ्या पुढं होतो आणि नंतर मग आष्टी आष्टीची पेटी फुटली आणि त्यानंतर थोडं जरा धाकधूक वाढत चालली आणि मग नरखेडमध्ये ज्यावेळी नरखेड गटाची पेटी फुटली त्यावेळेला मग आपण त्यांना मागं टाकलं. परंतु मोहोळ शहराची ज्यावेळी पेटी फुटली त्यावेळी एकदम राजू खरे पंधरा हजारांनी लीडवर गेले आणि मग पंधरा हजारांनी लीडवर गेले, जवळजवळ विसाव्या फेरीपर्यंत ते लीड तीस हजारापर्यंत पोचलं होतं. आणि दादा मग शेवटच्या दोन फेरीत मी पक्का निर्णय घेतला की आता विजय निश्चित झालेला आहे. तसं तर विजय रमेश भाऊ होते आता पण पण मला एवढंच सांगायचं की हा विजय झाला, मी आमदार झालो म्हणून सगळं संपलं असं नाही आहे. जबाबदारी वाढलेली आहे माझी तर दादा खूप जबाबदारी वाढलेली आहे. कारण निकाल लागल्यानंतर ना मी चरणराजला परवा मुंबईतही बोलत होतो, आपल्यालाही गाडीत बोलत होतो. आपण म्हणाले की विमानामधून शिंदेसाहेब चालले तर नक्कीच थांबते. मी सांगतो ना तुम्हाला शंभर टक्के थांबणार, कारण चौतीस वर्षाचा प्रवास मी शिंदेसाहेबांबरोबर काढला. आज शिंदेसाहेब मुख्यमंत्री होतील, उपमुख्यमंत्री होतील, सत्तेमध्ये असतील, त्यामुळं शिंदेसाहेब असतील या सरकारचा जास्तीत जास्त निधी आपल्याला मोहोळ शहराला भेटणार. मला पूर्ण खात्री आहे. जरी आमचे पवारसाहेबांच्या पक्षाचे दहा जरी आमदार निवडून आले असले तरी चौतीस वर्षाचा प्रवास हा माझा तिकडे गेलेला आहे शिंदे साहेबांबरोबर. आणि दादा मी शिंदे साहेबांना सांगून इकडे आलो बरं का, तर शिंदे साहेबांना सांगितलं की तुम्ही जागा अजित दादाला दिली, मग माझी अडचण होती, त्यामुळे मी पवार साहेबाकडे जातो. आणि मन मोठं करून माझ्यावर शिंदे साहेब नाराज झाले नाहीत, उलट चरणराजला माझ्याबरोबर पाठवलं. महाराष्ट्रात पहिलं उदाहरण आहे की शिवसेनेचा जिल्हा प्रमुख ओपन माझं काम करत होते, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, सरपंच, पूर्ण शिंदे साहेबांची पूर्ण सेना आमच्या उद्धव साहेबांच्या सेनेबरोबर उतरलेली होती. आणि सगळ्यांनी मिळून एक बदल करायचा होता. वेळ एकच होती की माझ्यासारखा चांगला उमेदवार भेटला होता. परंतु या सत्काराच्या निमित्ताने मी एवढंच आश्वस्त करतो, दादा चाळीस वर्षे ह्यांच्या हातात सत्ता होती, त्यामुळं भकास मोहोळ केलं होतं. मोहोळची कार्यालय पळवून नेणं, मोहोळमध्ये ड्रेनेज लाईन नाही, मोहोळमध्ये पाण्याची व्यवस्था नाही, मोहोळमध्ये रस्त्याची व्यवस्था नाही, मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप यशवंत माने आणि राजन पाटलांनी केलं. परंतु मी आज या कार्यक्रमाच्या या सत्काराच्या निमित्तानं आपल्याला सांगतो की येत्या या चार ते पाच महिन्यामध्ये दादा मंत्रिमंडळ शपथ घेईल. या नागपूरच्या अधिवेशनानंतरनं आपण इकडे तिकडे कुठं जाऊ नका, अजित दादापाशीच थांबा, चरणराज आपण शिंदेसाहेबापाशीच थांबा. हा, मी आमदार म्हणून आपल्याला सगळ्यांकडे जायचं, कारण सरकार आपलं आहे, सरकार हे जनतेचं आहे, मायबाप सरकार आहे आणि आपले संबंध चांगले आहेत. आमदार सांगते की सरकार आमचं आलं, अरे तुझं कसं सरकार आलं?
सरकार तर आमचं सरकार आहे ते, त्यामुळं आपल्याला कुठल्याही गोष्टीचा निधीची कमतरता पडणार नाही. नगरविकास खातं शंभर टक्के शिंदे साहेबांकडे जाणार, मला पूर्ण खात्री आहे. आणि दादा, आपल्याला पहिल्यांदा डी पी प्लॅन बदलावा लागेल, कारण मोहोळमधले रस्ता हा नुकता क्रांतीनगरचा रस्ता नाही आहे, मोहोळमधल्या पूर्ण शहराच्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. कारण यांनी कधी चाळीस वर्षात लक्ष दिलंच नाही. यांना मोहोळ बकाल करून अनगर यांना एक चांगलं शहर बनवायचं होतं, म्हणून त्यांनी आपलं सब रजिस्टर ऑफिस चोरून नेलं. त्यानंतर त्यांनी या आमदारला मानेला पुढं करून अपर तहसील कार्यालय नेलं. त्याच्यानंतर ह्याने दवाखाना नेला, इथला जनावरांचा बाजार, जनावरं सुद्धा ह्यांना कमी पडली. मोहोळमधला जनावरांचा बाजार बी अनगरला घेऊन गेली. ही एवढं लुटायचं काम आम्ही पूर्वी ऐकत होतो, रेल्वे लुटत होते दादा. म्हणजे माझे आजी आजोबा सांगायचे की रेल्वे लुटल्या जायचा इंग्रजांच्या काळामध्ये, परंतु इथे तर मोहोळमध्ये दिवसाढवळ्या लुटालूट झाली. आणि मग या सर्व मोहोळकर जनता त्रस्त होती आणि मोहोळकर जनतेला ठरवलं होतं की इथं मालकशाही नाही तर इथली जनता ही खरी मालक आहे. आणि तेवीस नोव्हेंबरला मोहोळच्या जनतेने तीस हजार दोनशे दोन मताधिक्य, जवळजवळ सव्वा लाख मतदान मला करून या मोहोळचा आमदार बनवलं. बांधवांनो, मी एवढंच सांगेन की येत्या पाच वर्षाचा कालखंड मला आहे, परंतु दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करीन, पायाला भिंगरी लावेन. दादा, मंत्रालय तर असं वर खाली फिरवेन, तुम्ही काळजी करू नका. फक्त तुम्ही दादापाशी थांबा, दादाकडे अर्थ खातं जातंय, हा नगरविकास शिंदे साहेबाकडे जातंय, त्यामुळे आपल्याला निधीला कुठलीही कमतरता पडणार नाही. आपण सगळे एकत्र येऊ. रमेश बारसकर आहे, सत्यवान आहे, विके आहे, राजाभाऊ रसाळ आहेत. आपल्याला सर्व पक्ष बाजूला ठेवावे लागतील. जसा मोहोळचा आमदार ठरवत असताना आपण सगळे मिळून एकत्र आलो, लोकांनी आपल्याला जी साथ दिली ते आपल्या एकीला बघून साथ दिली. आजपर्यंत इथं तिहेरी फाईट झाली की अनगरकरांचा विजय होत होता. या बारीनं आपण तसं होऊ दिलं नाही. या बारीनं शिंदे साहेबांची सेना तिकडं होती, ती सुद्धा आपल्या बरोबर आली. कमळाबाई सुद्धा अंधारात आपल्याला मदत करत होती, लक्षात ठेवा. भारतीय जनता पक्षाने सुद्धा आपल्याला अंधारात मदत केली, दिवसा जरी नाही केली तरी बी. कारण बदल हा सगळ्यांना पाहिजे होता आणि तो आता बदल झालेला आहे. त्यामुळे दादा, आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन, आपण सगळे सहकारी, सत्यवान आहे, विखे आहे, राजाभाऊ रसाळ आहेत, बारसकर तुम्ही नगराध्यक्ष होता, तुम्हाला चांगला अनुभव आहे. ती सर्व शहरातले दीपक मेंबर आहेत आमचे, शिवाताई आहेत, सर्व सहकार्यांना घेऊन या मोहोळचा एक चांगला डी पी प्लॅन जो जुना आहे तो ताबडतोब बदलून पुढची पन्नास वर्ष या मोहोळमध्ये एक सुंदर असं माझं एक स्वतःचं स्वप्न आहे.